नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे कुरकुरीत असे बटाट्याचे काप. तर बघा इथं दोन बटाटे घेतलेले आहेत आपण. तर एक जरा थोडा मोठ्या आकाराचा बटाटा घेतलाय, एक थोडा आपण छोट्या आकाराचा, असे दोन बटाटे आपण इथे घेतलेले आहेत. त्यानंतर त्यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे बघा. तर सगळ्यात आधी आपल्याला इथं रवा लागणार आहे. तर एक मी अर्धा कप रवा घेतलेला आहे, बारीक रवा घ्यायचा आपल्याला. त्यानंतर आपल्याला हळद लागणार आहे पाव चमचा, एक चमचा लाल मिरची पावडर घेतली आपण, एक चमचा धना पावडर घेतली, अर्धा चमचा गरम मसाला घेतलाय, आमचूर पावडर घेतली आपण थोडीशी, हिंग लागणार आहे आपल्याला थोडा, चवीनुसार मीठ लागणार आहे आपल्याला आणि तेल लागणार आहे. तर इथं बघू शकता तुम्ही बटाटे इथे आपण इथं व्यवस्थित अशी याची साल काढून घेऊया. तर बटाट्याची साल काढून झाली, आता ह्याला आपल्याला काप करून घ्यायचे. तर थोडे जाडसर असे मी इथं काप करून घेते, म्हणजे जास्त पातळही करायचे नाहीत आणि जास्त जाड पण नाही. तर अशा पद्धतीने व्यवस्थित, जर पातळ केले तर पटकन तुटतील, त्यासाठी आपण अशा पद्धतीने हे काप तयार केलेले आहेत. कढईला पाणी ठेवले आपण, तर हे काप आहेत आपण पाण्यामध्ये सोडून देणार आहे, म्हणजे दुसरा बटाटा कापेपर्यंत आपले काप आहेत ते काळे पडणार नाही. तर अशा पद्धतीने बघा बटाटे सगळे मी इथं साल काढून दोन्हीच्या दोन्ही बटाटे इथं काप करून तयार घेतलेले आहेत आपण. त्यानंतर इथं नॅपकिन एक ठेवलेलं आहे, त्या नॅपकिनवर ह्याचं पाणी इथे आपल्याला व्यवस्थित असं झिरपून घ्यायचंय. तर बटाट्यांना अजिबात आपल्याला इथं पाणी ठेवायचं नाही. तर अशा पद्धतीने आपण हे बटाटे इथे टॉवेलमध्ये एक 5 मिनिटं आपण असेच ठेवून देणार आहे. अशा पद्धतीने आपण हे बटाट्याचे काप तयार केलेले ठेवलेले. तोपर्यंत आपण इकडे लगेच आता बटाट्यासाठी जो मसाला लागणार आहे तो करून घेऊया. तर एका ताटामध्ये रवा टाकून घेतलाय, त्यामध्ये बघा हळद टाकली, लाल मिरची पावडर, धना पावडर, गरम मसाला, हिंग पावडर, चाट मसाला, त्यानंतर चवीनुसार मीठ, तर असं सर्व आपण घालून घेतले. आता सगळं मसाला इथं रव्यामध्ये मिक्स करून घेऊया. तर अशा पद्धतीने बघा सगळा मसाला आहे तो आपण इथं रव्याला लावून घेतलेला आहे. थोडं ह्या ताटामध्ये मी इथं पसरून घेते आणि सगळे काप आहेत ते ह्यातलं पाणी पूर्ण आपण पुसून घेतलंय, ते काप आपण ह्या रव्यावर ठेवून घेऊया.
अशा पद्धतीने सर्व काप आपण इथं रव्यावर ठेवून घेतलेले. दोन्ही बाजूने आपल्याला ह्या बटाट्याचे काप आहेत त्यांना रव्यामध्ये घुसळून घ्यायचे. अशा पद्धतीने सर्व काप आपण इथं रव्यामध्ये मिक्स करून घेऊया. दोन्ही बाजूनी ह्याला व्यवस्थित हा रवा लागला पाहिजे, म्हणजे आपले काप आहेत ते कुरकुरीत छान होतील. अशा पद्धतीने बघा सर्व काप आहेत ते आपण रव्यामध्ये छान असे मिक्स करून घेतले. रव्याचं छान असं ह्याला कोटिंग करून घेतलेलं आहे आपण. तवा तापायला ठेवलेला आहे कडेला. तर इकडे बघा आपण पॅन तापायला ठेवलाय. पॅन मध्ये आपण सर्व बाजूने तेल टाकून घेऊया. आता त्यानंतर आता इथं एक एक काप आपण व्यवस्थित इथं तव्यामध्ये ठेवून घेऊया. गॅस एकदम मीडियम ठेवलेला आहे आपण, जास्त मोठा गॅस ठेवलेला नाहीये. अशा पद्धतीने व्यवस्थित असे सर्व काप आपण इथं तव्यामध्ये ठेवून घेतलेले आहेत. पुन्हा ह्याला वरून थोडं थोडं तेल टाकून घेऊया. तेल टाकून ह्याला आपण एक 3 ते 4 मिनिटं खालच्या साईडने छान असं भाजून घ्यायचंय. तर तवा व्यवस्थित सगळीकडनं फिरवून फिरवून आपल्याला हे व्यवस्थित चांगले खालच्या साईडने कुरकुरीत केल्याशिवाय आपल्याला पलटून घ्यायचे नाहीत. तर इथे बघा खालच्या साईडने एक 3 मिनिटं झालेले आहेत. आता आपण काप पलटी करून घेऊया. तर सर्व काप आपण इथं उलटण्याने पलटी करून घेऊया. तर इथं सर्व काप आपण इथं पलटी करून पुन्हा एकदा यावरून थोडी तेलाची धार सोडूया. तर इथं बघू शकता तुम्ही छान असे आपले हे कुरकुरीत काप आहेत ते तयार झालेले आहेत आता.
अशा पद्धतीने दोन्ही साईडने आपण काप आहेत ते कुरकुरीत असे करून घेतलेत. एकसारखं ह्याला आपण आलटे पलटे करत राहिलेलो आहे, कारण रव्यामुळे हे पटकन करपलं जाईल. आता काप आपले तयार झालेले आहेत. बटाटा छान ह्यातला शिजलेला आहे आणि कुरकुरीतपणा पण छान आलेला आहे. एका प्लेटमध्ये आता आपण हे काढून घेऊया. तर इथं बघू शकता प्लेटमध्ये आपण काढून घेतलेले आहेत. तर इथं बघू शकता छान असे एकदम क्रिस्पी आपले हे बटाट्याचे काप तयार झालेले आहेत. खूप सुंदर झालेले आहेत. सोबत आपण ह्याला सॉस ठेवलाय. अगदी नुसते खाल्ले तरी खूप छान लागतात. तर इथं बघू शकता तुम्ही झटपट असे हे बटाट्याचे काप आपण आज तयार केलेले आहेत. तोंडी लावण्यासाठी किंवा असंच टाइमपास म्हणून एखाद्या वेळेस खाण्यासाठी तुम्ही हे नक्की करून बघा. अगदी छोटीशी भूक म्हणून हे छान असं पटकन कुरकुरीत खाण्याचा पदार्थ आहे. तर अशा पद्धतीने हे काप तुम्ही नक्की करून बघा. आणि आजची ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.